माम आंगोमन ना એક શબ્દ ફસલા આ આવું ये काय चाललंय काय नाही इथे वाले विचारतात भगवान नाही चालत जाऊ दे पैसे हे करा काय लागत वा आम्ही चालला आपण जातो आपण ज्याने त्याला गोठले तुमचं संरक्षण करतो आपण पाच मिनिटाचा विचार आहे ઓ ચાલા ગયા ઓ ચાલા ગયા હે હે જા જલમ જલા લાગે બાબા હા હા બંધ થાય બોલો હું

तो तो, तो ते का तेरा घेतली आम्ही तर तो काय बोलला का मी वरचे चारशे देणार बोलला असं बोलला आम्हाला त्यांनी सांगितलं नाही का तुम्हाला दिली म्हणून आम्ही डायरेक्ट म्हणजे घेतली आम्ही हे करव घेतली नव्हती आम्ही वावर तु ठरून घेतला तेरा हजार ची आज झाला व्हावर तुम्ही ठरून घेतला आणि तुम्ही मग सकाळी किती वाजता बी लागले सात वाजता बी लागले सकाळी सात ला तुम्ही बी लागले झालं किती वाजता लवकर जेव्हा पण नाही आम्ही बसलो कारण आमचं असं टार्गेट होतं होत झालं तर आम्ही लवकर जाऊ घरी ना त्याच्यामुळे आम्ही घाई घाई घेतलं आम्ही कोणी पुढे गेलो नाही काही नाही आणि बसलो पण नाही असं तुम्हाला वावर लावून तुम्ही पैसे मागितले नाही पैसे मागितले आम्ही म्हणतो आमचं आता ना पैसे नाही का त्या ती पोरगी आली घेऊन नऊ हजार चारशे रुपये म्हटलं सांगितलेत नाव काय पूर्ण हा तानाजी खंडाग तानाजी खंडाग्रुले बघावशी देणार नाही तिथे त्यांच्या मुलीने पैसे आणले ती द्यायला लागली नऊ हजार चारशे रुपये मला आम्हीच बोललो हे एवढे पैसे कसे काय ते म्हणले तुम्ही सकाळी घेतलेत ना तुम्ही वरती चारशे मागितले म्हणलं आम्ही असं मागितलंच नाही डायरेक्ट सांगितलं तर तेरा हजार चारशे रुपये द्या तुम्हाला तो नाही म्हणला मग फोन देऊ तुम्हाला तुम्ही मला कधी फोन केला म्हणजे किती मिनटं आलो इथं तुम्ही मला फोन केल्यानंतर मी किती मिनटं झालो पाच मिनटं झालो बरं इथं मी आले तो काय म्हणतो त दिले बर त्याला आपल्या समजून तो ऐकत होता मग आपल्याला पोलिसांना फोन करावा लागला पोलिस आले आणि त्याला पोलिट नेलं नेल पोलीस नेल मग तो तयार झाला म्हणलं आता काय माझ्यावर केस करू नका तर तुम्हाला काय बोलला होतो काय दुखली थोडस दुर्कोळ हिसाबावरून वाद झाला होता इथे ते म्हणायचे एवढ्या ठरलं तेव्हा जेवढं परंतु आम्ही मधला मार्ग काढून आणि या महिला खरं तर आंबे आंबेवाडी पिंपरवाडी पिंपरवाडीच्या ह्या महिला आहेत वयस्कार यांनी खरं तर सकाळी किती वाजता आल तुम्ही सात वाजता सात वाजता आल त्यांनी ते काम केलं होतं त्यांनी उधळं काम खरं तर ते तेरा हजार चारशेला घेतलं होतं तर त्यांचा थोडासा वाद झाल्यानंतर त्यांनी तेरा हजार चारशे रुपये त्यांना रोख मोजून दिलेले आहेत पोलीस आलो कुठल्याही प्रकारचं गुन्हा दाखल झाला नाही केस केली नाही म्हणजे बागायतदाराचं अभिनंदन आणि मजुरांचं अभिनंदन आम्ही यांनाही रोज कामाला यावं लागतं बागायतदारांना रोज माणसं घ्यावं लागतात आणि मला फोन आल्यानंतर हा विषय आम्ही खरं तर या ठिकाणी मिटवलेला आहे यांचे तेरा हजार चारशे रुपये मी त्यांना मोजून देतो आहे या ठिकाणी मंगाशी जी बाईट झाली होती की बाबा त्या ठिकाणी पैशावरून बराचसा मार्केटमध्ये वाद झाला होता आणि त्या वादामुळं बाबा असं त्यातही परत काही दमन नको का व्हायला त्यांनी इथं पोलिसांच्या साक्षीने इथं आम्ही आता ये पोलीस चौकी आहे इथं पोलीस चौकीमध्ये आल्यानंतर त्यांनी तेरा हजार चारशे रुपये रोख मोजून दिले महिलांना ला मी देतोय हे अत्यंत रोज मोलमंजुरी करणारा महिला आहेत पश्चिम भागातल्या आदिवासी भागातल्या काळी पाचला उठल्यानंतर कच्चा डबा करून ते इकडे मजुरीना कांदा लागवडसाठी येतात चारशे रुपये आहेत हे तुमचे कष्टाचे पैसे हे तुमचे कष्टाचे पैसे आहेत तुम्हाला इथून पुढे आता कुठे अन्याय झाला तर तुम्ही तुम्हाला फोन करा हे हजार अरे ठीक आहे मी आलो पोलिसांनी फोन केला पोलिस त्याला घेऊन गेली तिथं त्याला बसून दिला त्याचा मोबाईल घेतला आणि त्यांनी हे तिथं आल्यानंतर त्यांनी हे आता तुमचे पैसे दिलेले आहेत हे तुम्ही आभार यावा साहेबरामे साहेबांचे आभार यावं ठीक आहे धन्यवाद यांनी तर एका भावनिक शब्दात माझे आभार मानले आभार मानायची गरज नाही माझं कामच ते आहे कुठल्याही गरीबावर कोण कुठल्या जातीचा कोण कुठल्या धर्माचा सर्व गरीबारो अन्याय झाला तर मी धावून जाणारा कार्यकर्ता आहे आणि म्हणून मी निश्चितपणे निश्चितपणे तुम्ही मला फोन करा आणि मी या ठिकाणी धोत्रे साहेब मी मीडियाच्या माध्यमातून अगदी शिन्य मिनिटामध्ये या ठिकाणी आलात मीडियाचे लोक या ठिकाणी आलेत आणि या महिलांचे पैसे दाव आहेत इथून पुढं तुम्ही ड्रायव्हर आहेत कुठलेही पैसे असे कष्टाचे पैसे एक रुपया कमी जात नाही घेणार का घेणार का तुम्ही घाबरणार का घाबरणार का वादळामुळे तुम्ही आम्हाला नाही कुठे काम केलं तर येऊ तुला मी आईचे बघ तुमच्या पाठीचे आहे आणि परत एकदा हे तुमचे पैसे भेटलेत आता आपल्याला काही कोण केस करायची नाही काय नाही आपण बागायतदार तो सांगितलेलं आहे असे तेरा हजार चारशे रुपये दिले आम्ही कुठल्याही प्रकारची केस केली नाही कारण आम्हालाही बी बागायतदारांची गरज आहे चुकीचा बोलला त्यांना माफी मागितली त्याबद्दल आम्हाला धन्यवाद हे पैसे तुम्ही द्या हां धन्यवाद साहेबांमुळे आमचे पैसे मिळाले आम्ही सर्व महिला लांडे साहेबांचे धन्यवाद आभार मानतो आणि महिलाचे पैसे जर पुढं तर लांडे साहेबांनी त्यांचे वाचवण्याचे काम करावं लांडे साहेब तुम्ही आगा बडो हाम तुम्हाला